पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय, जोरदार असा विजांचा कडकडाट देखील झालाय आणि या परिसरामध्ये काल परवापासून आज तिसऱ्या दिवशी देखील हा पाऊस पडतोय. आपण पाहायला गेलात तर अजूनही शेतकऱ्यांची जी कामं आहेत ही तशीच पडलेली आहेत. वैरण, गुराढोरांसाठी लागणारी वैरण, त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहायला गेलात तर आपण ज्या गोष्टी त्यांच्या या शेतकरी बांधवांच्या ज्या ज्या गोष्टी असतात किंवा तरवा भाजणे किंवा आणखीन काही गोष्टी असतात, या तशाच्या शेतामध्ये तशाच पडलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत हा अवकाळी पाऊस गेल्या 3 दिवसापासून महाड परिसरामध्ये सातत्याने पडतोय. त्यामुळे शेतकऱ्याचे आपण पाहायला गेलं तर आंब्याचं देखील या ठिकाणी मोठं नुकसान होत आहे. आंबा बागायतदार आहेत असो किंवा आणखीन जे आंबा विक्री करतात यांना देखील याचा मोठा फटका पडतोय. आपण पाहतोय या ठिकाणी MIDC परिसरामध्ये आपण उभे आहोत आणि हा मुसळधार असा पाऊस पडतोय आणि विजांचा कडकडाट देखील तसाच होतोय. सर्वदूर असा पाऊस पडतोय, मुंबईमध्ये देखील पाऊस पडतोय अशी माहिती समोर येत असताना आज दुपारपासूनच 3 वाजल्यापासून हा महाड परिसरामध्ये पाऊस पडतोय. काही काळ थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा या पावसाने सुरुवात केली आणि ज्या पद्धतीने पावसाळा सुरुवात होते अशाच पद्धतीचा पाऊस आज महाड परिसरामध्ये पडतोय. सर्वदूर कोणत्याही बाजूने जर पाहायला गेलं सर्वदूर असा पाऊस पडताना दिसतोय आपल्याला. विजांचा कडकडाट देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी वर्गाला मात्र याचा मोठा फटका बसणार आहे. कामं हे 25 जून नंतर या ठिकाणी पेऱ्याची कामं 25 मेला या ठिकाणी पेऱ्याची कामं सुरू होतात. मात्र त्यापूर्वीच हा पाऊस अतिशय जोरात असा पाऊस पडायला सुरुवात झाली. सलग तिसऱ्या दिवशी महाड परिसरामध्ये पाऊस पडतोय. पोलादपूर असो, काल महाबळेश्वरला असो, साताऱ्याला असो, पुण्याला असो किंवा आज कल्याण या ठिकाणी, मुंबई, सर्वदूर असा हा पाऊस, अवकाळी पाऊस पडत असल्याने सर्वच शेतकऱ्यांना याचं मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. आपण पाहतोय या महाड परिसरामध्ये गेल्या 2 दिवसात काही प्रमाणात कमी प्रमाणात पाऊस पडला, मात्र आज सर्वदूर असा हा पाऊस लागताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे जर 7 जूनचा पाऊस होणार सुरू होतो, मात्र हा कुठेतरी अवकाळी पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांना मात्र याचा फटका बसणार आहे, यात कोणतीही शंका नाही. आपण पाहायला गेलात तर या ठिकाणी कोकण पट्ट्यामध्ये जे काही रस्त्याची कामं देखील आज पाहायला गेलात तर ही 15 ते 20 तारखेपर्यंत डांबरीकरण होत असतात. मात्र हा 10 तारखेपासूनच पाऊस पडायला लागल्यामुळे या डांबरीकरणावरती देखील मोठा परिणाम होणार आहे. आज काही कामं जी आहेत ते रस्त्याची तशीच रखडलेली आहेत आणि अशा पद्धतीने कामं करताना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्वांनाच याचा फटका बसणार आहे. आपण पाहिलात किती जोरदार अशी वीज कडडले आणि याचा आपण देखील हा जास्तीत जास्त 5 मिनिटाचाच लाईव्ह करणार आहोत, तर जास्त वेळ आपण हा लाईव्ह ठेवणार नाही आहोत. पाहतो संपूर्ण मग तिकडे भोर घाट त्या पद्धतीने असो, तिकडच्या साईडला जे भोर साईडला असो किंवा या MIDC परिसरामध्ये संपूर्ण पाहतोय, त्याच पद्धतीने महाड साईडला देखील पूर्ण पाऊस भरलेला आहे. पोलादपूरला तर जो दुपारी 3च्या दरम्यान झालेला पाऊस देखील मोठ्या प्रमाणात झाल्याचं समजतंय. आपण पाहतो या पाण्याने संपूर्ण चोंड्यामध्ये पाणी, शेतीमध्ये पाणी जायला देखील सुरुवात झाली. त्यामुळे जरी हवामान विभाग जरी सांगत असेल की पाऊस यावेळेस, तरी देखील या अवकाळी पावसामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना कामं करताना मात्र याची नक्कीच अडचण होणार आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी या ठिकाणी आपण लाईव्ह पाहण्यासाठी आलात, त्यामुळे तेज मराठी मार्फत आपल्या सर्वांचं आम्ही धन्यवाद मानतो आणि आपण ही लाईव्ह जो आहे हा कुठेतरी थांबवत आहोत.